नमस्कार, मी पंजाब डख. आज वादळ आहे ते काय होईल, सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसला लँडफॉल होईल. लँडफॉलमध्ये जमिनीच्या ते समुद्राच्या बाहेर निघाल, पण ते पाऊस मग एका दिवस आपल्या महाराष्ट्राकडे काय होईल, एकोणतीस या तीस एकतीस आणि एक दोनच्या एक दोन डिसेंबरच्या दरम्यान ते मग काय होईल, महाराष्ट्राकडे ते पाऊस थोडाफार येऊ शकतो. आपल्याकडे थंडी म्हणून असं काय एवढा काय मोठा सध्या तरी पाऊस नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. फक्त काय होणार, ते चक्रीवादळ येत असल्यामुळे ते चक्रीवादळ ते म्हणजे ते काय होईल, त्याचा थोडं आभाळ देखील येणार आहे. अठ्ठावीस एकोणतीसच्या नंतर राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि त्याच्यानंतर जर आपल्या इकडली थंडी जर कमी झाली तर मग त्याच्यानंतर पंचवीस नंतर राज्यातला परत पावसाचा जोर कमी होईल. त्याच्यानंतर राज्यामध्ये परत पाऊस येणार आहे का? तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की मी एक प्रत्येक वेळेस अंदाज जर म्हणत असतो ना, तुम्ही एक वहीमध्ये काय करा, वर्षानुवर्षाचा डिसेंबर महिन्यातला एक कायमचाच अंदाज लक्षात घ्या. दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दरम्यान, म्हणजे किती दोन तीन चार पाच सात डिसेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रात म्हणजे जे जितके विभाग आहेत तितक्या विभागापैकी अर्ध्या विभागात मात्र दरवर्षी विजेच्या कडकडाचा पाऊस येतो, हे कायमचं लक्षात घ्या. म्हणजे पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसला देखील तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या, दोन डिसेंबर ते सात डिसेंबरमध्ये एक अवकाळी येणं हे लक्षात घ्या. तर मग तसं एक मग आता ह्या डिसेंबरमध्ये लागताना एकदा एक अवकाळी येणार आहे. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, मग ते पाऊस कधी येणार आहे, तर मग ते पाऊस काय होणार आहे, तीस एकोणतीस तारखेपासून राज्यात ते पाऊस येईल, पण ते काय होईल, छत्तीसगडकडे जाणार आहे. मग ते छत्तीसगडकडे जात असताना ना नागपूरकडे जात असताना मग काय होणार आहे की त्याचा पाऊस काय होणार, विदर्भात पडणार आहे. मग विदर्भात पडत असताना तुम्हाला एक सांगू इच्छितो काय होणार आहे, चंद्रपूर जिल्हा, यवतमाळ जिल्हा, नागपूर जिल्हा, भंडारा जिल्हा, गोंदिया, हा त्याच्यानंतर इकडं छत्तीसगड, मध्य प्रदेशकडं काही पडन, त्याच्यामध्ये अमरावतीकडं, अकोल्याकडं, ह्या पट्ट्यात पडत पडत उत्तर महाराष्ट्राकडं मग ते काय होईल, अठ्ठावीस तारखेपासून ते दोन डिसेंबरच्या दरम्यान मग उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होईल, मग संभाजीनगरच्या काही भागामध्ये मग एकोणतीस तारखेचे पाच डिसेंबरच्या दरम्यान तुरळक ठिकाणी ते पावसाचा अंदाज आहे म्हणून लक्षात यायचा. पण मागं जसं पडला तसं काय एवढा मोठा काय खूप पाऊस पडणार नाही म्हणून हे लक्षात यायचं. आणि उत्तर महाराष्ट्रात म्हणजे नाशिककडं, इगतपुरीकडं तिकडं थंडी जास्त असल्यामुळं तिकडं काही खूप काही पावसाचा असर होणार नाही. पण आता हे जे तेवीस तेवीस चोवीस पंचवीसच्या दरम्यान थोडा पाऊस येणार आहे ते फक्त पश्चिम महाराष्ट्राकडे त्याचं पावसाचं थेंबाचं स्वरूप असणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात काही पाऊस पाऊस पडणार नाही, त्याच्यामुळं हा अंदाज लक्षात यायचा.